परमेश्वराचा नामजप कसा करावा? सकाळची वेळ सर्वोत्तम. पहाटे न जमल्यास देवपूजा झाल्यावर जप करा, कारण देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. पूजेमुळे सात्विकता वाढीस लागते, हात पवित्र होतात. कधी रुद्राक्ष मालेवर जप करा. ओरिजिनल डुप्लिकेट मनातून काढून टाका. ती कालांतराने मंत्राच्या प्रभावाने ओरिजिनल होईल. ती स्वतः दाखवेल, मी सिद्ध झाले आहे. माझा अनुभव. श्री गुरुचरित्र. वैष्णव असाल तर तुलसी माला घ्या, अन्य मालाच्या नादी लागू नका, कारण तुम्हाला मोक्ष हवा, सिद्धी नाही. जप करायचा हे निश्चित करा. वेळ एकच ठेवा. आसन होणे घ्या, थोडी उंच असू द्यात. जमिनीपासून विना आसन करू नका. समोर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो राहू द्यात, कारण तेच गुरु श्री गुरु आहे. जप हा नेहमी गुरुच्या सानिध्यात करावा. प्रथम फुले वाहून, अगरबत्ती लावून ओवाळून, सुंदर लहानसा दिवा लावून ओवाळा. त्रिवार मुजरा करून मग सजवा. भान ठेवा, समोर श्री जगचालक मोक्षदायक सर्व शक्तिमान सर्व देव त्यांच्या ठाई आहेत. असे श्री स्वामी समर्थ महाराज विराजमान आहेत. आपल्यासाठी वेळ काढून ते आपली साधना करून घेतात. संसारिक ताप विसरा, ते आपल्याकडे आनंदाने पाहत आहे असा दृढ भाव ठेवा. प्रार्थना करा, स्तुती गा. शास्त्रीय नियम आहे. प्रथम देवी देवता स्तुती किंवा श्री गुरुंना गुरुवंदना करा, म्हणजे स्तुती गा, जय जयकार करा, म्हणजे होईल होईल श्री गुरुमूर्ती प्रसन्न आपल्यावर. दृष्टी समोर त्यांच्या श्रीचरणाकडे डोळ्यात नको. आपण दास होता, त्यामुळे आपली विनम्रता आपल्या दृष्टीत हवी. आपण शरण आहोत, दीन आहोत, तृणाप्रमाणे विनम्रता असावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.